रेशन कार्ड संदर्भात केंद्र सरकारकडून मोठी अपडेट आलेली आहे. 1 जुलै 2025 पासून रेशन कार्डवरती मिळणार आहेत नवीन 8 लाभ. मग ते कोणतेही रेशन कार्ड असो, पिवळे असो, केशरी असो किंवा गुलाबी असो, सर्वांना हे लाभ मिळणार आहेत. आणि विशेष म्हणजे केंद्र सरकारकडून मिळणारे लाभ हे सर्व राज्यांसाठी सारखेच असतात आणि सर्व राज्यांमध्ये हे लाभ हे मिळणार आहेत. त्यासाठी सरकारकडून काही नियम लावण्यात आलेले आहेत. हे बदल खास करून घरातील ज्येष्ठ नागरिक, महिला किंवा बऱ्यापैकी सर्वच रेशन कार्ड धारकांसाठी आहेत. त्याचबरोबर पहिल्यापासून जे रेशन मिळते त्यात सुद्धा काही बदल करण्यात आलेले आहेत. ते बदल कोणते असणार आहेत किंवा कोणत्या नवीन अटी लावण्यात आलेल्या आहेत की ज्या अटींचे पालन जर तुम्ही केले तर तुम्हाला मी पुढे जे लाभ सांगणार आहे ते मिळणार आहेत. त्या अटी किंवा ते नियम कोणते आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारी आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटचे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. आता गहू आणि तांदूळऐवजी रोजच्या जीवनातल्या 8 वस्तू 1 जुलै 2025 पासून मिळणार आहेत. आणखी एक मोठा लाभ याबरोबर मिळणार आहे, ज्याची वाट रेशन कार्ड धारक जूनपासून बघत आहेत. म्हणजे जूनपासून सुद्धा हे अपडेट जूनमध्ये 1 जूनमध्ये सुद्धा हे अपडेट 1 जूनला सुद्धा आलं होतं. बऱ्याच राज्यांना लाभ मिळालेला सुद्धा आहे, परंतु बरीच राज्ये या लाभापासून वंचित आहेत. हा लाभ काही राज्यात जूनपासून मिळत आहे, काही राज्यात ही योजना अजून सुरूच झालेली नाही. अशा राज्यात 1 जुलैपासून ही योजना सुरू केली जाणार आहे. आता सांगितलेले गहू तांदूळऐवजी 9 वस्तू मिळणार आहेत. हे आहेत काही लाभ, परंतु या व्यतिरिक्त सुद्धा आणखी काही लाभ मिळणार आहेत. ते लाभ कोणते असणार आहेत किंवा 5 नियम कोणते असणार आहेत किंवा जे 3 नियम कोणते असणार आहेत की ज्या नियमामुळे जर तुम्ही त्या नियमांचे पालन केले नाही तर तुम्हाला पुढचे 5 ते 8 लाभ आहेत ते मिळणार नाहीत. आता आपलं कोणत्या प्रकारचं रेशन कार्ड आहे यावरूनच ठरणार आहे की तुम्हाला कोणते फायदे होणार आहेत किंवा कोणते फायदे होणार नाहीत. सर्वात महत्त्वाचा आणि पहिला नियम आहे तो म्हणजे 30 जूनपर्यंत eKYC करणे गरजेचे आहे. तसेच तुमचे बँक खाते जमा करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला पुढील लाभ हा मिळणार आहे. रेशन कार्ड अपडेट असणे हे सुद्धा गरजेचे आहे. म्हणजे रेशन कार्ड अपडेट म्हणजे काय, तर रेशन कार्ड तुमच्या रेशन कार्डवर एखाद्या मयत व्यक्तीचं नाव असेल तर ते कॅन्सल करून ते रिमूव्ह करायचं आहे, म्हणजे तुमचं रेशन कार्ड अपडेट झालं असं म्हणता येईल. म्हणजे तुमच्या रेशन कार्डवरती जुनं एखादं नाव असेल किंवा नाव चेंज झालेलं असेल तर नाव चेंज करा, नाव ॲड करायचं असेल तर करा. हे सर्व केल्यास तुमचं रेशन कार्ड अपडेट झालं असं म्हणता येईल. त्याचबरोबर वर सांगितल्याप्रमाणे बँक खातेसुद्धा जमा करणे, बँक खाते कसलं तर DBT active असलेलं बँक खाते जमा करणं हे गरजेचं आहे. कारण तुम्हाला पुढे एक मी असा लाभ सांगणार आहे की ज्यासाठी DBT active असणे गरजेचे आहे आणि तरच त्या लाभाचा तुम्हाला फायदा होणार आहे.
रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे दर महिना 1000 रुपये. यावेळी सरकारने परंतु हा लाभ काहीच रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. यावेळी सरकारने काही अटी घातलेल्या आहेत, त्यामुळे हा लाभ हा काहीच रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. सर्व रेशन कार्ड धारकांना हे 1000 रुपये मिळणार नाहीत. काही राज्यामध्ये जूनपासून हे 1000 रुपये मिळायला सुरुवात पण झालेली आहे, परंतु काही राज्ये या लाभापासून अजूनही वंचित आहेत. 1 जुलैपासून या राज्यांना हा लाभ मिळणार आहे. रेशन कार्ड धारकांना मिळणार आहेत दर महिना 1000 रुपये यावेळी सरकारने, परंतु हा लाभ काहीच रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. यासाठी योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते पाहूयात. रेशन कार्ड धारकांकडे आधार कार्ड, बँक पासबुक आणि मतदान कार्ड असणे गरजेचे आहे, तरच हा लाभ मिळणार आहे. आता यासाठी तुम्हाला अर्ज भरणे गरजेचे आहे. यासाठी तुम्हाला अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या वेबसाईटवरती जायचं आहे. रेशन कार्ड नवीन योजना यावरती क्लिक करायचं आहे. रेशन कार्ड नंबर आणि दुसरी सर्व माहिती भरून तुम्हाला सांगितलेली कागदपत्रे अपलोड करायची आहेत आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. यासाठी तुम्हाला अगोदर eKYC असणे गरजेचे आहे. तिथं तुम्हाला एक रिसिप्ट भेटेल, ते तुम्ही PDF फॉर्ममध्ये भविष्यातील संदर्भासाठी डाउनलोड करून ठेवायचे आहे. त्यानंतरचा पुढचा लाभ आहे महिलांसाठी हा लाभ आहे. मागे फेब्रुवारी मार्चमध्ये हा लाभ सुरू होता, परंतु बऱ्याच महिलांना माहिती मिळाली नसल्यामुळे या लाभापासून बऱ्याच महिला वंचित आहेत आणि म्हणूनच हा लाभ सरकारने 1 जुलै 2025 पासून सुरू करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. हा लाभ आहे मोफत शिलाई मशीन. या योजनेचा लाभ गावातील आणि शहरातील दोन्ही महिला घेऊ शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलेचे वय हे 20 ते 40 असावे लागणार आहे. या योजनेअंतर्गत दरवर्षी प्रत्येक राज्यात जवळपास 50,000 महिलांना लाभ मिळतो या योजनेचा. बऱ्याच राज्यामध्ये 1 जून ते 30 जूनपर्यंत मिळणे चालू आहे, आत्तासुद्धा मिळणे चालू आहे, परंतु बरेच राज्य अजून या लाभापासून वंचित आहेत. त्या राज्यात 1 जुलै 2025 पासून हा लाभ हा मिळायला चालू होणार आहे. या योजनेसाठी फॉर्म भरण्यासाठी तुम्ही फ्री शिलाई मशीन या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म डाउनलोड करायचा आहे आणि फॉर्म तो भरायचा आहे. जवळच असलेल्या जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा भाजप कार्यालयात तो सबमिट करायचा आहे. असे केल्यास तुम्हाला फ्री शिलाई मशीन घरपोच मिळणार आहे. त्यानंतर पुढचा लाभ आहे तो म्हणजे रेशन साहित्य संदर्भात. जसे आपण अगोदरच म्हटले होते की आता फ्री तांदूळ आणि गहू ऐवजी 9 खाद्य साहित्य मिळणार आहे. देशातील 90 करोड लोकांना मोफत तांदूळ दिले जात होते, परंतु आता 9 वस्तू मिळणार आहेत. त्यामध्ये गहू, डाळ, चणा, साखर, नमक, तेल, आटा, सोयाबीन आणि काही मसाले यांचा समावेश असणार आहे. सरकारने हे लोकांचे खाण्याचे पोषण वाढवण्यासाठी सुरू केलेली ही एक योजनाच आहे रेशन कार्ड धारकांसाठी. हे साहित्य पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांनाच फक्त मिळणार आहे.
त्यानंतरचा पुढचा लाभसुद्धा महिलांसाठीच आहे. हा लाभ काही राज्यात चालू आहे तर काही राज्यात 1 जुलैपासून चालू होणार आहे. या लाभातून महिलांना महिन्याला 1500 ते 2000 किंवा 2100 रुपयेपर्यंत मदत मिळते. जसे की महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये मिळतात, तर उत्तर प्रदेशमध्ये लाडली बहिणा योजनेअंतर्गत 2100 रुपये मिळतात. काही राज्ये या लाभापासून वंचित आहेत, त्यामुळे 1 जुलैपासून हा लाभ प्रत्येक राज्यात चालू केला जाणार आहे. त्यानंतरचा लाभ आहे सर्व रेशन कार्ड धारकांसाठी, म्हणजे स्त्री असो किंवा पुरुष असो, दोघांसाठी हे लाभ आहे. जे रेग्युलर प्रवास करतात त्यांना एक हॅपी कार्ड नावाची योजना आहे. अजून ही योजना बऱ्याच राज्यात चालू नाही, ज्या योजनेमार्फत मोफत प्रवास करता येतो. हॅपी कार्ड नावाचे कार्ड काढावे लागते, त्यानंतरच हा लाभ मिळतो. बऱ्याच राज्यात, उत्तर प्रदेश असेल किंवा आणखी काही राज्य आहेत, या राज्यामध्ये हा लाभ चालू आहे, परंतु काही राज्यांमध्ये हा लाभ अजूनही बंद आहे. त्यानंतरचा पुढचा लाभ आहे तो शेतकऱ्यांसाठी आहे. पिवळ्या केशरी रेशन कार्ड धारक शेतकऱ्यांना मोफत बियाणे मिळणार आहेत. हा लाभ जून 2025 पासून चालू झालेला आहे. बऱ्याच राज्यांना या लाभाचा फायदासुद्धा मिळालेला आहे, परंतु बऱ्याच राज्यांना हा फायदा मिळालेला नाही. ह्या लाभापासून बरेच शेतकरी वंचित आहेत आणि हा लाभ हा प्रत्येक जिल्ह्यावाईज चालू केला जाणार आहे. ज्या राज्यात राहिला आहे त्या राज्यात 1 जुलै 2025 पासून या लाभाची सुरुवात केली जाणार आहे. हा लाभसुद्धा पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे. तर तुम्हाला समजले असेल की रेशन कार्ड धारकांना 1 जुलै 2025 पासून कोणते लाभ मिळणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे. सो हा कामाचा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.